मेष राशीचे आजचे 11 फेब्रुवारी 2025 वार मंगळवारचे राशी भविष्य. आजचा दिवस खूप व्यस्त असणार आहे. जर तुमच्याकडे आर्थिक बाबींबाबत काही योजना असतील तर त्या सुरू करण्यासाठी आजचा दिवस हा सर्वोत्तम आहे. प्रलंबित सरकारी कामे आज मार्गी लागतील. आध्यात्मिक कार्यांमध्येही तुमचा रस वाढेल. काही गृह सुधारणा उपक्रम देखील असतील. कोणतीही प्रतिकूल परिस्थिती उद्भवल्यास रागावर नियंत्रण ठेवा. जास्त विचार केल्याने कोणतीही महत्त्वाची कामगिरी गमावली जाऊ शकते. तातडीने निर्णय घेण्याचा प्रयत्न करा. कोणत्याही पॉलिसीमध्ये पैसे गुंतवण्यापूर्वी त्याच्या अटी आणि शर्ती समजून घ्या. व्यवसायात परिस्थिती अनुकूल राहील. जास्त स्पर्धेमुळे ताण येईल. परदेशाशी किंवा बाहेरगावाशी संबंधित व्यवसायात तुम्हाला अपेक्षित नफा मिळू शकतो. सरकारी नोकरीत काम करणाऱ्या लोकांना काही चुकीमुळे त्यांच्या वरिष्ठांच्या रोषाला सामोरे जावे लागू शकते. तुम्ही तुमच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडू शकाल. प्रेमसंबंधांमध्ये तुम्ही भाग्यवान असाल. जास्त तळलेले पदार्थ खाणे टाळा. ॲसिडिटीच्या समस्येपासून मुक्ती मिळवण्यासाठी आयुर्वेदिक गोष्टी वापरा. तुमच्या प्रियजनांसोबत वेळ घालवण्यासाठी आणि सामाजिक कार्यक्रमांना उपस्थित राहण्यासाठी तुम्ही उत्सुक असाल. तुम्ही काही खरेदी देखील करू शकतात. काही लोकांच्या घरात शुभ कार्यक्रम देखील होतील. तुम्ही खूप खर्च आज करू शकतात. काही लोक शेअर बाजारात भरपूर पैसे गुंतवू शकतात. तुमच्या सभोवतालच्या लोकांशी सकारात्मक संबंध ठेवा. तुम्हाला कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांसोबत एकत्र काम करण्याची आणि टीम वर्कचा आनंद घेण्याची संधी मिळू शकते. नेटवर्किंग करण्याची आणि तुमचे नाते मजबूत करण्याची ही वेळ आहे. तुम्हाला प्रशंसा मिळू शकते. तुम्ही तुमची सर्जनशीलता मोकळेपणाने व्यक्त करावे. प्रेमसंबंधांमध्ये तुम्हाला आनंद मिळेल. तुमच्या जोडीदारासोबत रोमॅन्टिक क्षण घालवण्याची संधीसुद्धा तुम्हाला मिळेल. काही चांगल्या आठवणी निर्माण करू शकतात. तुमच्या भावना व्यक्त करा. तुमच्या जोडीदारासोबत आनंद साजरा करा. काही लोकांसाठी नवीन नातेसंबंध देखील सुरू होऊ शकतात. तुम्हाला उत्साही वाटू शकते. हीच वेळ आहे तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घेण्याची. नियमित तुम्ही व्यायाम करावा. तुमच्या आरोग्याला प्राधान्य द्या आणि सकारात्मक राहा. सामाजिक उपक्रमांमध्ये सहभागी होण्याची आणि आनंद घेण्याची ही योग्य वेळ आहे. तर मित्रांनो, हे होते मेष राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.